नमस्कार मित्रांनो, हनुमान डेअरी फार्मवरती सहर्ष स्वागत आहे. आज आपल्या हरियाणामध्ये अ, मुलानी साहेब लातूरून खरेदी करण्या म्हशी खरेदी करण्यासाठी आलेले होते. तर जवळपास आमचं जुनं गिरायक आहे, सहा महिन्यापासून एकवीस म्हशी आणि एक रेडा आतापर्यंत त्यांनी खरेदी करून घेऊन गेलेले आहेत. तर त्यांची एक इच्छा होती की दहा म्हशी हरियाणामध्ये येऊन खरेदी करायची. तर त्यांनी दोन दिवसापूर्वी आपल्या इथं डेअरी फार्मवरती आले, अ, हिसार जिल्ह्यामध्ये हरियाणामध्ये इथं आले. दहा म्हशी आम्ही एका दिवसात त्यासनी खरेदी करून दिल्या. त्यांचं दूध दाखवलं, म्हशींची क्वालिटी पण विचारावा, तिथं आल्यानंतर राहण्याची जेवणाची सोय कशी झाली. एक दोन मिनिटात साहेब आपल्याशी चर्चा करा. साहेब नमस्ते.
नमस्ते.
तुम्ही लातूरून आता इथं आला, ट्रेननं प्रवास करून अ, हिसारमध्ये आला.
हां.
इथं आल्यानंतर तुम्ही दहा म्हशी खरेदी केला.
ठीक आहे.
तर इथल्या म्हशी खरेदी करत असताना तुम्हाला इथले काय म्हणजे एक लक्षात आलं बाबा म्हशी खरेदी करण्याचे आयडिया असू दे किंवा म्हशी क्वालिटी कशी मिळाली, म्हशीचा रेट तुम्हाला रिझनेबल मिळाला का आणि त्याचे खात्री तुम्हाला किती पट पटली, हे थोडंफार तुम्ही शेतकऱ्यांना सांगा.
नाही नाही, म्हशी म्हशी म्हणजे चांगल्या क्वालिटीच्या भेटल्या, अं, जे की तुमच्याकडे भेटतात त्याच क्वालिटीच्या भेटल्या आणि म्हणजे रेट बी रिजनेबल भेटला. आता मार्केटमध्ये रेट थोडे वाढलेले वाटायला आहे आम्हाला.
रेट वाढल्याचं कारण काय तुम्हाला वाटतंय? म्हणजे आता लोक म्हणतात की यान चालू आहे हरियाणामध्ये, सगळं बरोबर आहे, तर रेट वाढलं हे तुम्हाला कशामुळे वाटतं इथं?
हां हां. कारण अं, तिथं जी तुमच्याकडे समजा दहा एक हजार रुपये वाढून खर्च वगैरे लावून पाच एक हजारानं वाढून भेटते, त्याच रेटमध्ये इथं म्हशी.
जवळपास तुम्ही आता दहा मशीनचा लॉट, इथली खरेदी आणि ट्रान्सफरचा खर्च पकडून काय रेटला तुम्हाला तिथे जाऊन होईल?
हां हां. अं, ते इन अँड ॲव्हरेजमध्ये दीड दीड लाखापर्यंत आम्हाला मिळत असेल.
हां, टोटल दीड लाखाच्या हिशोबाने तुम्हाला पंधरा लाखाला लॉट आता आपण साहेबांनी तिथं पोच करणार आहे.
हं.
तिथून तुम्ही स्वतः सगळं दूध चेक केला सगळं.
हो.
दोन भैया पण आम्ही तुमच्यासमोर देतो, ती जाऊन त्या रुटीनवर लावतील.
हं. हं.
जवळजवळ सात आठ दिवस भैया तिथे थांबतील, रुटीनवर लावतील आणि सगळ्या गोष्टीची आपण त्यासनी अं, जेवढ्या आपल्याकडनं मदत करता येईल ह्या मशीनसाठी तेवढे आम्ही सहकार्य करून शंभर टक्के त्यासनी हे केलेलं आहे. तुम्ही आमच्या ज्या भागातली लोक आहेत, आ- महाराष्ट्रातले असू द्यात किंवा आमच्या कर्नाटकातली लोक येतात, तर त्यांनी पाच दहा म्हशी घेण्यासाठी इथं येणं सोयीस्कर आहे का आणि आपली व्यवस्था चांगली होते का?
चालतंय ना, इथं आल्यानंतर व्यवस्था राहण्याची खाण्याची वगैरे सगळी आहे. फिरण्यासाठी समजा तुम्ही आहेतच सोबत आणि तुमचा अनुभव आणि अं, आमची घेणाऱ्याची चॉईस त्या हिशोबानं अं, कमी जास्त करून असं चालतं.
मला आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना एक सांगायचं आहे की तुम्हाला जर वाटलं की दोन म्हशी घ्यायची आहेत, पाच म्हशी घ्यायची आहेत, दहा म्हशी घ्यायची आहेत, जर तुमची इच्छा असेल की आमच्यासमोर तुम्ही हरियाणामध्ये येऊन खरेदी करायची आहे, तर तुम्हाला मालेगावच्या आसपासची जी लोकं आहेत, समजा जळगाव, नाशिक या साईडची लोकांनी पण तुम्हाला मालेगावपर्यंत पोच करू शकतोय. तिथून पुढे दौंडच्या आसपास आमचा ठिया असतो, तिथं पण तुम्हाला म्हशी पोच करू शकतोय. आणि जवळपास कोल्हापुरातले जे शेतकरी बंधू आहेत, आमची जी अं, हा गोकुळ दूध डेअरीचं जे अनुदानचा विषय आहे, ते शेतकरी लोक इथं येऊन म्हशी खरेदी करून त्यास व्हिडिओ कॉल करून तुम्ही दोन म्हशी घ्या, चार म्हशी घ्या, ते पण तुम्हाला सगळे काम इथं आम्ही एक नंबर करून देऊ. आमच्या दोन शाखा झाल्या आहेत. आता आम्ही हरियाणामध्ये पण खरेदी करून द्यायला लागलो आणि तुम्हाला कोल्हापूरमध्ये पण खरेदी करून देतो. ज्या शेतकऱ्याला जिथं सोयीस्कर वाटेल तिथं तुम्ही येऊ शकता आणि सगळीकडे तुम्हाला फुल गॅरंटीच्या म्हशी मिळतील. धन्यवाद.